गेल्या व्हिडिओमध्ये आपण एस आर टी बद्दल बरीचशी बेसिक माहिती घेतली आणि जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं की कापसाच्या मी प्रत्येक टप्प्यावरचे मी व्हिडिओ बनवणार आहे. तर हा शेवटचा टप्पा आहे ज्यामध्ये आता पन्नास टक्के माल लागलेला आहे आणि पन्नास टक्के अजून पाती आहे त्याच्यावर, अजून फुलफुगडी आहे त्याच्यावर. तर आपल्याला हा पुराव्यासकट दाखवायचा की बेडवर लागवड केल्यामुळे किती फायदा झाला हे मला प्रत्यक्ष पुराव्यानिशी दाखवायचं आहे. ते पाहू शकतात मित्रांनो, शेंड्यापर्यंत अतिशय पाती चांगली आहे, पातेगळ अतिशय अत्यल्प झालेली आहे आणि माल किती मोठ्या प्रमाणात आहे हे तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघून घ्या. इथे पाहू शकतात अतिशय चांगला माल लागलेला आहे. आता पुढे आपण जाऊया, असं नाही की आपण एकाच जागेवर दाखवत आहोत. आता इथे पाहू शकतात, इथे पाहू शकता पूर्ण कापूस बेडवर आहे. इथं बाजूच्या झाडाचा इथं माल तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात माल आहे. बोंडाचं वजन पण चांगलं आहे. मित्रांनो, इथं पाहू शकतात मालाचं वजनाने बेडवर लावलेलं केव्हा केव्हा काही झाडं ही अशी कोलमडून पडतात, त्यांना आपल्याला काही ठिकाणी आधार द्यावा लागतो. तर हा पूर्ण प्लॉट तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, एस आर टीचा आम्हाला खूप चांगला फायदा झालेला आहे. बेडवर लागवड केल्याने हे आमचं पहिलंच असं वर्ष आहे की ज्या ठिकाणी आम्हाला खूप चांगला परिणाम बघायला मिळालेला आहे. इथं पाहू शकतात पातीगळ अतिशय कमी आहे, एका ठिकाणी दोन बियाणं टोकन केलेलं आहे. त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना जो भ्रम असतो की बुवा बेडवर खरंच फायदा होतो का, तर हे आपल्याला पुराव्यानिशी दाखवायचं होतं मित्रांनो. आता बघू शकतात मालाचं एवढं वजन झालेलं आहे बोंडांचं की बऱ्याच ठिकाणी झाडं असं पडतायत. तर याच्यावरून आपल्याला दिसतं गुणवत्ता किती चांगली आहे कापसाची. म्हणून मित्रांनो, बेडवर लागवड केलेलं तुम्हाला नक्कीच फायदेशीर आहे. तरी पण तुम्हाला आपण अजून जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहू शकता, बघू शकता हे अंतर पाच बाय पाच फूट आहे, दोन उडींचं अंतर पाच फूट आहे. आणि हा जो मध्ये आपल्याला कधी कुठे कुठे स्पेस जास्त दिसतोय, तर बऱ्याचदा आपण बेड पाडत असताना आपल्याला प्रॉपर सेटिंगने जमत नाही बेड पाडता, म्हणून केव्हा केव्हा काही ठिकाणी अंतर थोडं जास्त झालेलं आहे. पण तुम्ही कापसाची क्वालिटी पाहू शकतात, माल मोठ्या प्रमाणात आहे, फुलफुगडी पण चांगली आहे आणि फुलांची ड्रॉपिंग तुम्हाला एकदम अत्यल्प कुठे कुठेच दिसेल. म्हणून आम्ही खूप समाधानी आहोत. जे लहान शेतकरी आहेत, प्रत्येक शेतकरी बांधवांनी एक एकरमध्ये तरी ट्राय करायला पाहिजे असं मला वाटतं, जेणेकरून सत्य तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता. आता मित्रांनो, ही जमीन तुम्ही बघत आहात, ही चुनखडीयुक्त जमीन आहे आणि जसं की तुम्हाला माहीत आहे की चुनखडीयुक्त जमिनीमध्ये अन्नद्रव्याची कमतरता सर्वात मोठ्या प्रमाणात राहते. त्याच्यामध्ये फेरसची कमतरता, मॅग्नेशियमची कमतरता, नत्राची कमतरता आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता मोठ्या प्रमाणात राहते. तरीसुद्धा इथं बेडवर लागवड केल्यामुळे आम्हाला, तुम्ही मालाची गुणवत्ता पाहू शकतात, बेडवर लागवड केल्यामुळे आम्हाला खूप चांगला फायदा झालेला आहे. आणि यामध्ये आम्ही डॉक्टर कृष्णचंद्र यांच्या बॅक्टेरिया कल्चरही सोडतोय, त्याच्यामुळे जमीन भुसभुशीत राहते आणि बेडवर लावल्यामुळे तर हवा खेळती राहत असल्यामुळे आपला कापूस चांगला आहे. आता या क्षेत्रापेक्षा या क्षेत्रापेक्षा इकडचं बाजू क्षेत्राचं या जमीन थोडी हलकी आहे आणि या ठिकाणी आम्ही कापूस जरा उशिरा लागवड केला आहे, तरी सुद्धा इथं तुम्ही कापसाची क्वालिटी पाहू शकतात. इथं बघू शकता, अतिशय माल चांगला आहे. बेडवर लागवड केल्याचे आम्हाला खूप चांगले फायदे दिसलेले आहेत. असा कापूस याच्या आधी न होता या ठिकाणी. आता मित्रांनो, काही ठिकाणी तुम्हाला कापूस इथं वाढलेला दिसत नाही किंवा काही ठिकाणी मर झालेली आहे. तर मित्रांनो, हे कशामुळे, आमची ही जी ठिबक आहे ती जुनी ठिबक आहे, त्याच्यामुळे काही ठिकाणी क्षार असल्यामुळे त्या ठिकाणी पाणीच निघत नसल्यामुळे त्या ठिकाणी झाडं वाढली नाही, नंतर आणि ते मर झाली तिथली. म्हणून आता पुढच्या वेळेस आम्ही नवी ठिबक टाकणार आहेत. यावेळेस एवढा वेळेस धकून घेतला आपण ते, इथं अजून आपल्याला चांगले रिझल्ट बघायला मिळू शकले असते. एस आर टीमध्ये ग्लायफोसेट या तणनाशकाचा वापर आम्ही वेळोवेळी केलेला आहे आणि पाहू शकता अतिशय चांगल्या पद्धतीने नियंत्रण झालेलं आहे. मध्यंतरी पाऊस, रिमझिम पाऊस बराच पडतोय, त्याच्यामुळे कुठे कुठे आपल्याला तणांचा प्रादुर्भाव परत दिसतोय, पण अतिशय आपल्या नियंत्रणामध्ये आहे, तर ते आपल्याला कंट्रोल करता येईल. हे बघू शकता मित्रांनो, एकदम हलकी जमीन आहे, चुनखडीयुक्त जमीन आहे, तरी सुद्धा आम्ही खूप खुश आहेत की या ठिकाणी आमचा चांगला प्लॉट झालेला आहे आणि बेडवर लागवड केल्यामुळे आम्हाला असा रिझल्ट याच्या आधी आम्हाला बघायला मिळालेला नाहीये. पाहू शकता किती चांगला माल आहे, फुलफुगडी तुम्हाला गळलेली दिसणार नाही. आणि आमच्या आजूबाजूचे शेतकरी बांधव आहेत त्यांनी हा फरक बघितला की त्यांची परंपरागत पद्धतीने जमिनीवर, प्लेन जमिनीवर त्यांनी लागवड केलेला आहे कापूस, तर त्यांची पातेगळ खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पण आपली बेडवर लागवड केल्यामुळे आपले कायम वापसा स्थितीमध्ये आहे झाड, त्याच्यामुळे झाडावर ताण नाहीये आणि व्हेंटिलेशन चांगलं होत असल्यामुळे आपलं फ्लॉवर ड्रॉपिंग फार कमी झालेली आहे. त्याच्यामुळे हा, हा बदल आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांनी पाहिला आणि त्यांनी सांगितलं की तेही आता यापुढे एस आर टी करणार आहेत. तिथे पाहू शकता.
मित्रांनो, मी खूप खुश आहे, आमच्या मेहनतीला यश आलं. बेडवर केल्यामुळे आता पुढचा आमचा मशागतीचा खर्च शून्य होणार आहे. कापसानंतर आम्ही हरभरा हे पीक घेणार आहोत. यावेळेस आम्ही कापसाची शेंडा खुडणी लवकर केलेली आहे, जेणेकरून आम्हाला प्लॉट लवकर खाली होईल आणि हरभरा जो आहे तो योग्य योग्य वेळेत लागवड होईल. कारण की हरभरा जास्त उशीर झाला तर बाजारात ज्यावेळेस सर्वांचा माल येतो त्यावेळेस आपले भाव पडतात खाली, कमी होतात भाव. त्याच्यामुळे जेवढा लवकर आम्ही हरभरा लावू तेवढा लवकर आपल्या सुरुवातीला माल निघाल्यानंतर आपल्याला चांगला भाव मिळेल. या हेतूने आम्ही शेंडा कट करून घेतलेला आहे, जेणेकरून झाडाचे हाईट कमी राहील आणि खालच्या बोंडांचं वजन वाढेल. म्हणून शेतकरी बंधूंनो, एस आर टी पद्धत ही एकदम सर्वोत्तम पद्धत आहे. बेडवर लागवड केल्याचे खूप चांगले फायदे आहेत. माल अतिशय चांगला परिपक्व झालेला आहे. बोंडाचं वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसतंय, कारण की आपला बेड कायम वापसा स्थितीमध्ये असल्यामुळे माल अतिशय चांगला बनत आहे आणि ड्रॉपिंग अजिबात नाहीये, फारच कमी, एकदम क्वचित कुठेतरी. त्याच्यामुळे ती ती ड्रॉपिंग जी असते ती नैसर्गिक पण असते, सर्व माल कधी झाडाला लागत नाही. पण आम्हाला जमीन एवढी हलकी असून सुद्धा एवढा चांगला माल लागलेला आहे की याच्या आधी आम्हाला या ठिकाणी असा रिझल्ट मिळाला नव्हता. पुढच्या वेळेस आम्ही ठिबक चेंज केल्यानंतर अजून आमच्या इथे उत्पन्नात वाढ होईल, कारण की आम्ही काही ठिकाणी ठिब ठिब ठिबक चॉकअप असल्यामुळे अन्नद्रव्य पुरेशा प्रमाणात पोचत नाहीये. मित्रांनो, साधारण नऊ बिघे शेती आमची एस आर टी खाली आहे. बाकी शेतात आम्ही केळी लागवड केलेली आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी काही अजून बेड करता येणार नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, माझा हा प्रयत्न आहे की सर्व गोष्टी पुराव्यासकट दाखवाव्यात, जेणेकरून एस आर टी बद्दल शेतकऱ्यांच्या मनात असलेले गैरसमज दूर व्हावेत आणि त्यांचा मजुरीवरचा खर्च कमी होऊन, मशागतीचा खर्च कमी होऊन त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यात मदत व्हावी. आणि तणनाशकांचाही आम्हाला काही आतापर्यंत दुष्परिणाम दिसलेला नाहीये.